भरती करून टाकतो, तर आम्ही ते थांबवतो, बरोबर की नाही? पण ते तसं का होणार नाही. आपल्याला या लॉंग मार्च सुरू करावा लागेल. आपली पेसाभरतीची केससुद्धा कोर्टामध्ये आहे. कोर्टाची लढाई आपण न्यायालयीन लढाई लढतो. आम्ही सर्व आमदार विधानसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित करतो. तिन्ही लढाई आपल्याला कराव्या लागतील. कोर्टाची लढाई, न्यायालयीन लढाई आणि संसदीय लढाई, या तिन्ही लढाई आपल्याला कराव्या लागतील. ज्या पद्धतीने सुरेश भोये यांनी आत्ताच मार्गदर्शन करताना सांगितलं की आमचा पूर्ण पाठिंबा हा त्यांनी मला वाटतं DYFIच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला आहे. एक ह्या भागाचा आपल्या सर्वांचाच, म्हणजे तुम्ही सर्वांनीच मला निवडून दिलेला आहे आणि ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आपण तर नेहमी हे प्रयत्न करतोच. आपली आदिवासी संरक्षण समितीही प्रयत्न करते. कालच एक बैठक झाली, पुन्हा पेसाचा विषय आला होता. विक्रमगड भागातून काही D.Ed. B.Ed.ची पोरं आली होती, पण ते मला थोडेसे नवीन चेहरे दिसले. मग मी त्यांना विचारलं की बाबा, इतर लोक कुठे आहेत जे नेहमी नेहमी आपण संघर्षामध्ये राहतो? तू होता का काय? तुझ्यासारखाच मला दिसत होता. पण त्यांना मी सांगितलं, थोडे तुम्ही नवीन दिसताय. ते जुनेच असतील, परंतु चार पाचच लोक आले होती. तर म्हटलं, असं डिवाईड होऊ नका, सर्वांनी एकसंघ राहिलं पाहिजे. आणि म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून माझा पाठिंबा आहेच, परंतु पालघर जिल्ह्यातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा एक राज्य सचिवमंडळ सदस्य म्हणून आणि आमचे सर्व इथे पदाधिकारी सुद्धा आहेत पक्षाचे, तर सर्वांच्या वतीने पक्षाचा सुद्धा आमचा पूर्ण पाठिंबा हा तुम्हाला राहील. आणि त्या अनुषंगाने मला वाटतं जास्त काही लांबलचक मी भाषण करणार नाही. नेहमी मी मार्गदर्शन करतच असतो. तर पुन्हा एकदा सर्वांना ह्या लॉंग मार्चच्या बाबतीत शुभेच्छा देतो आणि माझा पाठिंबा हा तुम्हाला नेहमी राहीलच, एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद.